नमस्कार मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकं, पौष्टिक आणि चवदार असं असावं वाटतंय. तर आज आपण रात्रीच्या जेवणासाठी एक पौष्टिक चविष्ट अशी मिक्स डाळ आमटी बनवणार आहोत. ही आमटी तयार करायला सोपी आहे आणि यात मूग डाळ, मटकी डाळ, मसूर डाळ याचं सुंदर मिश्रण आहे. ह्या डाळी प्रथिनांनी भरलेल्या असून नुसतं फक्त ही डाळ चविष्टच नसून शरीराला ऊर्जा देणारी आहे, पचनसंस्थासुद्धा सुधारणारी आहे. तर चला मग आपण आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे बघा मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक डाळ अर्धी वाटी एवढी घेतलेली आहे. यामध्ये मसूर डाळ घेतलेली आहे, मटकी डाळ घेतलेली आहे आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही डाळी घेऊ शकता, पण ह्या डाळी पचायला हलक्या असल्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी मी ह्या डाळी वापरते. तर आता ह्या आपण सर्व डाळी एका भांड्यात टाकून घेणार आहोत. आता आपण त्यानंतर ह्या डाळी स्वच्छ अशा धुवून घेणार आहोत, कारण दुकानामध्ये बऱ्याचदा याला पावडरी केमिकल लावलेले असतात, त्यासाठी दोन तीन पाण्याने डाळी केव्हाही स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. आता सर्व डाळी एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि आता धुवून घेते. ह्या डाळी पचायला हलक्या असल्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी याचा वापर आवर्जून करावा. तर बघा यामध्ये पाणी टाकलेलं आहे आता आणि धुवून घेते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही आमटी तयार करणार आहोत. म्हणजे तुम्ही भाताबरोबर, फुलक्यांसोबत किंवा भाकरीसोबत अगदी आरामात ही आमटी जेवू शकता. आता हे पाणी पूर्ण टाकून देणार आहे आणि परत दोन पाण्याने धुवून घेणार आहे. आता कुकरमध्ये आपण दोन प्याले पाणी गरम करून घेणार आहोत. आता पाणी थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचाभर एवढं तेल घालणार आहोत. तेलामुळे आपल्या डाळी छान शिजल्या जातात. तर इथे आपण ज्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपण कैरीचे काप टाकणार आहोत. आठ ते दहा काप असे करून घेतलेले आहेत मी आणि हे आपण या डाळीसोबतच शिजवून घेणार आहोत. आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब जाडसर असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा डाळीबरोबरच शिजायला टाकणार आहोत. आणि अगदी चुटकीभर एवढी हळद घेतलेली आहे, तीसुद्धा या डाळीमध्ये टाकलेली आहे. यामुळे डाळींना रंग छान येतो. आणि कुकरचं झाकण बंद करून घेते आणि तीन शिट्ट्या काढून घेते. या डाळी शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, तीन शिट्ट्यांमध्ये डाळी छान अशा शिजल्या जातात. तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे आपण लसूण पाकळ्या सोलून घेणार आहोत. डाळ किंवा आमटी आपण करतो त्यावेळी लसूणाचं जे प्रमाण आहे ते थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे डाळी किंवा आमटींना छान खमंगपणा येतो. इथे तयारी करून घेतलेली आहे. त्यामध्ये कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं छान असं कुटून घेतलेलं आहे जाडसर. आता कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे, तर मी उघडून दाखवते तुम्हाला डाळी आपल्या कशा शिजलेल्या आहेत. तर आता डाळ आपण हे घोटून घेणार आहोत, कारण भाताबरोबर डाळ आपण जेव्हा आमटी किंवा डाळ खातो तेव्हा ती छान घोटलेली असावी, त्यामुळे ती भाताबरोबर एकसारखी अशी जेवताना आपल्याला लागते. तर बघा आता डाळ ही घोटून घेते. तर आता डाळी छान अशा शिजलेल्या आहेत. सोबत कांदा कैरी जी टाकलेली होती ती सुद्धा छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेते. तेलाचंही प्रमाण जास्त असं आपल्याला इथे ठेवायचं नाही. तर तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि छान असं हे फुटू द्यायचं आहे आपल्याला. आता या जिरं मोहरी छान असं फुटल्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण ठेचलेलं होतं ते घातलेलं आहे. इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या मी घेतलेल्या होत्या. आता लसूण आलंसुद्धा छान खमंग असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतर इथे कढीपत्ता आपण घालून घेणार आहोत. कढीपत्त्यामुळे सुद्धा छान असा सुगंध येतो आमटीला. आता कढीपत्ताही परतून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो आपल्याला हलकंसं इथे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे टोमॅटो टाकून घेणार आहोत. आता इथे आपण कैरी आणि टोमॅटो दोन्हीही वापरलेले आहेत, तरी आमटी आपली आंबट अशी होणार नाही, पण चवीला खूप छान तयार होणार आहे. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकूया. तर इथे हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखटसुद्धा घातलेला आहे. आता आप कोरडे मसाले पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचे. सोबत टोमॅटोसुद्धा थोडा शिजवून घ्यायचा. आता आपण बघा इथे आलटून पालटून हे पूर्ण असे मसाले परतून घेणार आहोत. यामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली टाकलेली आहे आणि आता आपल्याला एक ते दीड मिनिट टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. बघा आता टोमॅटो बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर यामध्ये घोटून घेतलेली डाळ आपल्याला टाकायची आहे. आता मला भाताबरोबर खायची असल्यामुळे मी जास्त पातळशी ही आमटी तयार करणार नाही. जे आपण डाळ शिजवताना पाणी जेवढं वापरलेलं आहे तेवढंच ते पाणी इथे मी वापरलेलं आहे. याच्यावरून थोडंही पाणी यामध्ये घातलेलं नाही. पण तुम्हाला चपातीबरोबर भाकरीबरोबर थोडी पातळ अशी आमटी लागत असेल तर तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. आता चवीप्रमाणे इथे मीठसुद्धा मी टाकून घेत आहे. आता मीठ टाकल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहोत. तर आता छान आमटीला आपण उकळी येऊ देणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही आमटी आपली तयार झालेली आहे. जास्त आपण कुठलाही फापट पसारा केलेला नाही किंवा अजिबातही कुठलं वाटण केलेलं नाही. अगदी झटपट अशी ही आमटी तयार होते आणि सुटसुटीत अशी ही रात्रीच्या जेवणासाठी आमटी आहे.
तर अशा प्रकारे आपली मूग डाळ, मटकी डाळ आणि मसूर डाळ वापरून तयार झालेली आहे ही पौष्टिक आणि चविष्ट mix dal amti. ही आमटी गरमागरम भातासोबत, फुलक्यांसोबत किंवा भाकरीसोबत खूपच अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या कुटुंबीय आणि मैत्रिणींना शेअर करा. आणि अजून अशाच पारंपरिक आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.